पुण्यातील येरवडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे बोंबाबोंब आंदोलन. karmala तालुक्यातील केम, पोथरे, जातेगाव येथील निकृष्ट साठवण तलावाच्या कामावरून शिवनेरी कन्स्ट्रक्शनवर कारवाईची मागणी, फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यातील karmala तालुक्यातील केम, पोथरे, जातेगाव आणि इतर गावांमध्ये शिवनेरी कन्स्ट्रक्शन संस्थेने केलेल्या साठवण पाझर तलावाच्या निकृष्ट कामाच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाने आज बुधवारी सोळा डिसेंबर रोजी मुख्य अभियंता मृद व जलसंधारण विभाग येरवडा पुणे येथील मुख्य अभियंता कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केलं. यावेळी प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र घोषणाबाजी करत शिवनेरी कन्स्ट्रक्शनचे कंत्राटदार शिवाजी उत्तरेश्वर तळेकर यांनी शासनाची फसवणूक केल्याचा आरोप केला. या आंदोलनाद्वारे प्रहार जनशक्ती पक्षाने प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या मागण्या उचलून धरल्या. फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी, शासनाची फसवणूक केल्याबद्दल कंत्राटदार शिवाजी उत्तरेश्वर तळेकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा, संस्थेला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याची मागणी, शिवनेरी कन्स्ट्रक्शनला संस्थेला आठ दिवसांच्या आत ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावं, मुख्य अभियंत्यांकडून लेखी आश्वासन. प्रहार संघटना व आंदोलक शेतकऱ्यांच्या या तीव्र मागणीची दखल घेत मुख्य अभियंता मृद व जलसंधारण विभाग येरवडा पुणे नितीन दुसाने यांनी तात्काळ कारवाईचे आश्वासन दिले. श्री दुसाने यांनी संबंधित तक्रार वरिष्ठ दक्षता व गुणनियंत्रक पथक मृद व जलसंधारण विभाग पुणे यांना लेखी पत्राद्वारे कळवले. तसेच हे कारवाई पत्र आंदोलकांना देण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाने प्रशासनाला इशारा दिला आहे की जर आठ दिवसात शिवनेरी कन्स्ट्रक्शन संस्थेला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले नाही आणि कंत्राटदार शिवाजी तळेकर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू झाली नाही तर पुढील आंदोलन मंत्रालयामध्ये करण्यात येईल. यासोबतच karmala तालुक्यातील संबंधित गावांमधील अपूर्ण स्वरूपात राहिलेली कामे त्वरित पूर्ण करण्यासाठी नवीन ठेकेदार नेमून कामे लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्याची मागणीही आंदोलकांनी केली. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांच्या साठवण पाझर तलावाचा प्रश्न शिवनेरी कन्स्ट्रक्शन संस्थेला जलसंधारण विभाग, जिल्हा परिषद विभाग, कृषी या सर्व विभागातून ब्लॅकलिस्ट करण्यासाठी ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांनी हिवाळी अधिवेशन चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विधान परिषदमध्ये गांभीर्याने घेतल्याने व शिवनेरी कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्ट करून कारवाई केल्यास प्रहार संघटना शंभर किलो हार घालून पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचं जंगी स्वागत करणार. karmala तालुक्यातील या साठवण तलावाच्या निकृष्ट कामाच्या विरोधात प्रहार संघटनेने पुकारलेल्या या आंदोलनाला राष्ट्रीय समाज पार्टीने जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पार्टी पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार आणि राष्ट्रीय समाज पक्ष पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष गणेश लोंढे यांनी उपस्थित राहून आंदोलनाला सक्रिय समर्थन दिले. त्यावेळी उपस्थित प्रहार संघटना सोलापूर शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, प्रहार karmala तालुका अध्यक्ष संदीप तळेकर, शेतकरी प्रताप तळेकर, काका चव्हाण, शिवाजी तळेकर, बापू गलांडे, मच्छिंद्र कोकाटे, संतोष मोठे, सोनू बिचितकर, केदार बिचितकर व इतर केम, जातेगाव, पोथरे येथील शेतकरी वर्ग, प्रहार संघटना कार्यकारी पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी संदीप तळेकर, प्रहार संघटना karmala तालुका अध्यक्ष.
अ, आम्ही एक महिन्यापासून या जलसंधारण विभागाला पत्र व्यवहार करत आहे. तर ही अ, ही मुख्य मुख्य कार्यकारी मुख्य अधिकारी जलसंधारण विभागाचे नितीन दुसाने साहेब असतील, अधीक्षक अभियंता कलशेट्टी साहेब असतील, दक्षिण विभागाचे गायकवाड साहेब यांच्या विरुद्ध आज आम्ही आंदोलन करत होतो पुणे येथे ज- जलसंधारण मुख्य अभियंत्याच्या ऑफिस समोर. पण आज त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आहे प्रहार संघटनेला की आम्ही शिवनेरी कंट्रक्शनवरती लवकरात लवकर चौकशी अहवाल सादर करतो, दक्षिण विभागाला चौकशी करायला लावतो आणि या स- भ्रष्ट कंत्राटदार शिवनेरी कंत्राटदारचा शिवाजी तळेकर गुन्हा दाखल करतो आम्हाला असं त्यांनी तोंडी सांगितलं आहे. तर आमचं एक शेतकऱ्यांच्या वतीने मागणं आहे या विभाग जलसंधारण विभागाला, जर आठ दहा दिवसामध्ये जर या शिवनेरी कंस्ट्रक्शन गुन्हा दाखल नाही झाला, त्यांना ब्लॅकलिस्ट नाही केलं तर आम्ही प्र- प्रहार संघटना आणि यांची या संबंधित शेतकऱ्यांची karmala तालुक्यात जे पाझर तलाव आहेत ते जातेगाव असेल, केम असेल, पोत्रे असेल, अ- अनेक पतले पाझर तलाव आहेत, सालशे असेल, अर्जुननगर, हे लवकरात लवकर कामं चालू करावी, चांगला ठे- नवीन ठेकेदार नेमून चालू करावी आणि ह्यांचं या शिवनेरी कंत्राटचे कुठलंही दायित्व देय देऊ नये. जर दिलं तर ज्या अधिकार प्रत्येक अधिकाऱ्याचं अचानक येऊन काळं तोंड केल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही. आणि याची लवकरात लवकर मंत्री महोदयांना सुद्धा विनंती करतो, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, जलसंधारण मंत्री संजय राठोड साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर या शिवनेरी कंस्ट्रक्शनवरच्या ठेकेदारावर शासनाची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला ब्लॅकलिस्ट करावं आणि इतर विभागात देखील त्यांनी भ्रष्टाचार काय त्याची स्थानिक चौकशी यासाठी चौकशी त्याच्यावर बसवावी. आणि खरंच आम्ही म- ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा मुद्दा विधान परिषदेमध्ये गांभीर्याने शेतकऱ्यांची व्यथा मांडली आणि या शिवनेरी कंट्रीचा काळा बाजार उघड केला. तर यासाठी गांभीर्य या सरकारने देखील, मुख्यमंत्री साहेबांनी देखील दाखवावं, लवकरात लवकर याची चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल करून एस I T चौकशी होऊन त्याच्या गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा प्रहार संघटना मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.